भवोद्भवाय नमः, वामदेवाय नमो, ज्येष्ठाय नमो, श्रेष्ठाय नमो, रुद्राय नमः, कालाय नमः, कलविकरणाय नमो,
बलविकरणाय नमो, बलाय नमो, बलप्रमोदनाय सर्वभूत
भूतधमोन्मनाय नमः. अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्व सर्वेभ्यो नमस्ते असुरूपेभ्यः. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिव. काय योग आहे बघा, तुळशीचा विवाह दिवस चालू आहे. शिव थोडं ताट अलीकडे घ्या, तिकडे वायू जास्त आहे. चला सर्वांनी हात जोडा, देवाचं भजन करा. आगतं कृष्ण आगतं सुस्वागतं शरणागतं कृष्ण आगतं सुस्वागतं. घोरं करुणावतारं सारं मृगेन्द्रहार सदा वसन्तं हृदयारविन्दे भवानी सहितं नमामि. प्रेमे आलिंगन आनंद जोडिन त्वमेव माता पिता त्वमेव. आता सर्वांनी आपण ह्या इकडल्या परिवाराने हात जोडून डोळे बंद करा. तुम्ही डोळे बंद करा, हात तसा ठेवा. आमच्यासोबत 16 वेळा ओम करायचा आहे. ओमचा उच्चार मी फास्ट म्हणेल असं कोणी म्हणायचं नाही, सगळ्यांना सोबत म्हणायचा. ओंकार बिंदु संयुक्त नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. महाराज 16 वेळा ओमचा उच्चार बोला तुम्ही.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.